वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. सिंदेवाही तसेच नागभीड तालुक्यातील अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे झाले नुकसान. सिंदेवाही तसेच नागभीड परिसरात शेतातच धानाला फुटला अंकुर. अवकाळी पावसाने शेतकऱ्यांना सळो की पळो करून सोडले आहे. अवकाळी पावसामुळे शेतात कापणी करून ठेवलेले धान भिजल्याने त्यांना आतच कोंब फुटले आहेत. त्यामुळे या धानाची विक्री सुद्धा करता येणार नाही. शेतकऱ्यांना शासन नुकसान भरपाई देणार का, असा सवाल शेतकऱ्यांना पडला आहे. सिंदेवाही तालुक्यात जवळपास 6300 हेक्टर रब्बी पिकाची लागवड करण्यात आली होती. तसेच नागभीड तालुक्यात सुद्धा जवळपास तेवढीच लागवड करण्यात आली होती. बोरवेल व काही सिंचन अंतर्गत भात लागवड झाली. काही कालव्याच्या पाण्याच्या आधारित राहणाऱ्या शेतकऱ्यांना फेब्रुवारी मार्च महिन्यात रोवणी केली होती. शेवटच्या टप्प्यात अवकाळी पावसाच्या तडाख्यामुळे धान पिकाच्या आत पावसाचा फटका बसला. उभे धान चिखलात लोटले. शेतकऱ्यांचा दाणा दाणा झाली आहे आणि धान शेतात पडून राहिले. धानाला चिकणमाती संपर्क झालेला असून धानाला अंकुर फुटले. सिंदेवाही तसेच नागभीड तालुक्यातील शेतकरी हवालदिल झालाय. वंदे महाराष्ट्र TV news, Roshan Khankure, सिंदेवाही, चंद्रपूर. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.